जय भवानी, जय तुळजाभवानी. नवरात्रीचा पवित्र काळ सुरू झाला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात देवीच्या आरत्या, भजने आणि जागरणाने मंगलसूर घुमायला लागतात. तुळजापूरच्या भवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक गर्दी करतात. पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या तुळजाभवानीचे माहेरघर कुठे आहे? हो, ते अगदीच जवळ, म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हानगर गावामध्ये. आज आपण या गूढ आणि पवित्र इतिहासाचा प्रवास करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही channel ला नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब करा. तर अहिल्यानगर शहरापासून अगदी 5 किलोमीटर अंतरावर असलेले बुऱ्हानगर हेच ते ठिकाण जिथे आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी बालरूपात प्रकटल्या होत्या. म्हणूनच तुळजापूर हे देवीचे सासर तर बुऱ्हानगर हे माहेर मानलं जातं आणि या बालस्वरूपामुळे देवीला अंबिका देवी असंही म्हटलं जातं. भगत कुटुंबाच्या घरी आई तुळजाभवानी तब्बल 12 वर्ष वास्तव करून होत्या. त्याच काळात त्यांचा रोज बालरूपात अनुभव येत असे. नंतर लहानू भगत यांनी आपली जमीन आणि शेती विकून येथे भव्य मंदिर उभारले होते. आज या मंदिराला तब्बल 1100 वर्षांची परंपरा आहे. ऐश्वर्याची गोष्ट म्हणजे आजही भगत कुटुंबाची तिसरी पिढी मंदिराची पूजा अर्चा आणि व्यवस्थापन करत आहे. आजच्या या अघोत या मंदिराचे जीर्णोद्धार किसन भगत, अर्जुन भगत आणि विजय भगत यांनी केला आहे. सध्या मंदिराचे व्यवस्थापन ॲडव्होकेट अभिषेक भगत यांच्याकडे आहे. नवरात्रात अत्यंत भव्य पद्धतीनं इथं साजरा केला जातो. पहिल्याच दिवशी गावातून मानाचे घट आणि धर्मध्वजांची मिरवणूक काढली जाते. दुपारी 12 वाजता मंदिरात विविध घटस्थापना, विधिवत अशी घटस्थापना होत असते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पलंग पालखीची मिरवणूक काढली जाते. जशी तुळजापूरला मोठी यात्रा भरते तशीच येथेही भाविकांची गर्दी उसळते. जे भाविक तुळजापूरला जाऊ शकत नाहीत ते मोठ्या संख्येने बुऱ्हाणपूर नगर येथे येऊन देवीच्या दर्शनाचा लाभ घेतात. येथे सकाळी देवीचा शृंगार, दुपारी महाआरती आणि रात्री 10 वाजता शेजारती होते. अष्टमीला होम हवन, विजयादशमीला महापूजा आणि कोजागिरी पौर्णिमेलाही विशेष विधी केले जातात. दुसऱ्या दिवशी छबिन्याची मिरवणूक आणि महाप्रसाद भाविकांना वाटला जातो. विशेष म्हणजे नवरात्रीच्या रात्री आणि विजयादशमीच्या पहाटे बुऱ्हानगर येथे पालखी तुळजापूर येथे पोहोचवते, जिथे भगत कुटुंब देवीचे विधी, धार्मिक कार्यक्रम आणि सीमोल्लंघन करतात. त्यानंतर पालखीतून देवीला बसवून मंदिर प्रदक्षिणा केली जाते. हा सोहळा पाहताना भक्तांच्या डोळ्यांमध्ये पाणीच येतं, कारण देवी माहेरून सासरी येत आहे असा भाव त्यामध्ये दडलेला असतो. म्हणजेच बुऱ्हानगर हे केवळ एक गाव नाही तर आई भवानीचं माहेरघर आहे. आणि तुळजापूरच्या भवानी मातेची महती तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण या बुऱ्हाणनगरच्या इतिहासाशिवाय देवीचा पूर्ण जीवन प्रवास कधीच समजून घेता येणार नाही. आणि या नवरात्रीत तुम्ही तुळजापूरला गेलात की नाही? जर गेला नसाल तर तुम्ही नक्की जाऊन या आणि जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही बुऱ्हाणनगरला जाऊन देवीचे माहेर पाहायला विसरू नका. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.